हाय पुणेकरांनो, पुणे म्हणजे मिसळचं तिखट, ढोल ताशांचा गजर आणि बिझनेसचा जबरदस्त जलवा. सोळा लाख रुपये कोटींची इकॉनॉमी. पण हा इकॉनॉमिक मूड कसा रॉक करायचा? आज मी तुम्हाला पुण्याच्या संस्कृती, बिझनेसच्या आतल्या गोष्टी आणि स्मार्ट फायनान्स मंत्र सांगणार आहे. मस्त तयार राहा, टेन्शन मत ले.
पुणे म्हणजे मराठी सोल. गणेशोत्सवात लाखो भक्तांचा उत्साह, सवाई गंधर्वात सुरेल संगीत आणि पुणेरी पाट्यांचा तो खमंग मसाला. पुणे तिथे काय उणे, मस्त ना? शनिवारवाड्यापासून पुणे विद्यापीठापर्यंत इथे तीस पेक्षा जास्त युनिव्हर्सिटीज आणि दहा हजार रुपये कोटींची शिक्षण इंडस्ट्री आहे. पण थांबा, पुण्याचा बिझनेस तर आणखी भारी आहे. पुण्याची इकॉनॉमी आहे सोळा लाख रुपये कोटींची. हिंजवडीत I T hub, जिथे टी सी एस, इन्फोसिस आणि पॉइंट पाच लाख कोटींचं योगदान. चाकणमध्ये टाटा, बजाज आणि पन्नास हजार रुपये कोटींची ऑटोमोबाईल निर्यात. चारशे एकसष्ट स्टार्टअप्स, जसं फर्स्ट क्राई, एक्सप्रेस बेस आणि पाच हजार नऊशे एकोणतीस रुपये कोटींची निर्यात. पण पुणे इथेच थांबत नाही. फार्मा इंडस्ट्री वीस हजार रुपये कोटींची निर्यात करते. सिरम इन्स्टिट्यूटसारख्या कंपन्या कोविशिल्ड बनवतात. रिटेल आणि हॉस्पिटॅलिटीचं टर्नओव्हर आहे पन्नास हजार रुपये कोटी. आणि आतली गोष्ट सांगू, पुण्याचं रिअल इस्टेट मार्केट आहे लाख कोटीपेक्षा जास्त. मराठी उद्योजक इथे गेम चेंज करतायत. स्मार्ट ना?
पुण्याच्या बिझनेसवाल्यांसारखं स्मार्ट व्हा. पहिली टीप, खर्च ट्रॅक करा. पुण्यात मिसळ शंभर रुपये, घरचं ठेचा बनवा, पन्नास रुपये वाचवा. दुसरी टीप, एस एम ईसाठी फंडिंग घ्या. M S M E S A M B A N D H पोर्टलवर शंभर कोटी रुपयेपेक्षा जास्त फंडिंग मिळतं. मराठी उद्योजकांसाठी बेस्ट. तिसरी टीप, रोज पन्नास रुपये सीपमध्ये टाका आणि पुढच्या गणेशोत्सवापर्यंत अठरा हजार रुपयेपेक्षा जास्त वाचवा. आतली गोष्ट, पुण्यात बासष्ट टक्के तरुण रोज बजेट ट्रॅक करतात. तुम्ही पण करा, टेन्शन मत ले. मस्त ना? पुणेरी संस्कृती, बिझनेसचा जलवा आणि फायनान्स मंत्र घ्या आणि स्वप्न साकार करा. पुण्यासारखं स्मार्ट व्हा, टेन्शन फ्री रहा. ॲट उद्योजक डॉट कोमलला इंस्टाग्रामवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा, पुण्यात तुमचा फेवरेट बिझनेस कोणता? मराठी उद्योजक रॉ.